भरपूर जाम हा. मरणाची गर्दी आहे. पण ती देवश्रीची मोठी बहीण गेली बघा. अकडे लय लाईन हा. परी काय बसतो अकडे. हा बघा कसा धावता. आज काहीतरी, आज काहीतरी जा बोललोय ना, मरणाची गर्दी आहे. अकडे आकाश चक्कर फिरता बघा. सावतेलीचा चेडू जरा मोठा. हा बघ बघ भाऊ असता. हे बघ पुन्हा, हे बघ, हे बघ. हुशारा परी आहे, हुशारा. ती फास्ट होते, घाबरे नको. गप बसत. हे काय दात काढू काय आला तुका? अरे वा, ह्यो बारको घाबरलो का? ह्यो अभिज्ञ बघ, ह्यो बघ अभिज्ञ सारखो घट्ट पकडून बसलो. हे बघ, हे बघ, हे बघ. बरी फॉर्म मध्ये आहे. 1,50,000ची रिक्षा. ड्रायव्हर नाही इसके लिए 120. आज रोख उद्या उधार असा झाला आता. बापरे, सगळे बघा बघा, फुरसत मध्ये बघा. जोत धरलेला बघितलास ना, मग लय गाजलो होतो व्हिडिओ. आता गाजत नाही, काहीतरी काहीतरी कौल लावा. <laughs> मालक काय गेले? ताव मारतो. कसा वाटता? बरा वाटता ना? चड्डीत घुसत म्हटला. नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश राणे पुन्हा एकदा आमच्या Kokani Malvani Sugran Family या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. भरपूर लांब लचकत होता, आज पुन्हा प्रयत्न केलाय, तर स्वागत आहे तुमचा. म्हटलं होतं ना, हे बघा परी आणि देवश्री ॲक्च्युली काल येऊन गेला, परंतु आज पुन्हा आता मम्मी बरोबर तयार होऊन इला. हे बघा मम्मी आणि म्हणजे बाय आणि बारको चालता पुढे. गाडी लय आज जाम झालाय बघा, अगदी भरपूर जाम हा. या साईडला खूप ट्रॅफिक आहे. मी पण आताच इलय, त्र्यंबकेश्वरला गेलो होते महादेवाचं दर्शन घेऊ. त्र्यंबकेश्वरवरून आताच इलय मी. ढोक्याक बघा टिकवा. दिवसभर सकाळी 5 वाजता गेलोय, आता इलय 9:45 वाजले आणि यांका खाली बोलून घेतलं आणि तसंच जत्रे गेलंय. प्रॉमिस म्हणजे प्रॉमिस. काहीतरीच गर्दी आज. आदलो दिवस आहे ना, शनिवार आहे. आणि हे बघा मरणाची गर्दी आहे. मैदान तर भरला मम्मी. वाजले 10 तरी एवढी गर्दी. माझे एवढे पाय दुखतात ना गाडी चालून, बापरे. सकाळी 4-5 तास लागले होते जाव, ट्राफिक लागला होता. पुन्हा आता आता तसं बऱ्यापैकी इलय, 4 तासात दिलंय. तर पाय मरणाचे दुखतात. वर काय घराकडे जाऊक नाही, असो बसलो. आवाज जाड येत असा तुमका.
गेलेलो ते बाबा वरती बघ.
कशावर गेली जोरात सांग.
वरती गेलेलो.
हा हा ते
बाबू तेच ते ओरिजिनल.
बाबू काय मागता? का नंतर घेऊया. त्याच्या पाळण्यात बसतास. चला पहिला पाळण्यात बसूया. चल
हा ते
चला. वय ती देवश्रीची मोठी बहीण गेली बघा, सेम पॅन्ट घातलं ना. हसतच काय मारतच काय? हा काय आलं? अरे पाळण्यात जाऊ चल. अकडे मागा फुगे फोडूक दिले नाही बायन काल. काल नाही परवा इल्लो ना गो आपण, परवा इल्लो ना. हा अकडे काय चालला? अकडे लय लाय ना. परी काय बसतो? मागच्या वेळी बसला तो ह्याच्यात. काहीतरी नवीन कर ना यावेळी.
दीदी बोलली की ह्याच्यावर जा. नाही तू ह्याच्यात जा. हो ना, ह्याच्यात बसून आला.
काय आला बाय तुझा? तू नाही बसतलं?
घाबरली मम्मी.
मम्मी घाबरा.
शी माझ्या स्कूलवाले काय नाही, गेले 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 गेले.
चल लवकर काय तर सांगा.
कशात बसते? ह्याच्यात
या अकडे गेम पण बघ, रिंग बिंग टाकूया चल. माझ्या पायात ताकद नाही तरी बघ तुमच्यावर गेलंय.
परी ह्याच्यात, बाबू ह्याच्यात.
चला बाबू बस चल. बाबू बस बस चल. बाबून तोंड फोडून घेतलं ना, होट फुटलो पडलो.
ते होतं ना एकदा माझ्या बर्थडेच्या नंतर आपल्या समोर जत्रा होती ती. आणि मग
हा मग आणि मग
ह्याच्यात गेलेलो का तो आपण त्याच राईड वर. बघ असं हलकंसं बघ तिकडे बघ, ते राऊंड राऊंड राऊंड.
बरोबर. हा
आणि हे बघ किती वरती जात आहे. त्याच्यात आम्ही काल
ते नको, पहिला बाबूचा आणि परीचा होऊ दे. ते जा बाबू बसव. तिकीट घे, तिकीट घे. आकडे हा बघा कसा धावता आज. काहीतरी जा बोललोय ना, मरणाची गर्दी या पुरा भाईंदरीला वाटत. या तर आहे झाला होय. ती लाईन बघा वरती, आतमध्ये काय बघू नको. आज काय दशावतार आहे ना,
लावणी
लावणी आज. बाय सुटे मागता वाटतं. चला होय तो का बाबू बसाक जाता. ए खायची गाडी, खायच्या गाडीवर बसता? ह्याच्यात कसला कार मध्ये बसवतो? कार मध्ये बसता, बाईकवर बसव,
ह्याच्यावर
स्कूटीवर बसव ना.
मध्ये घोड्यावर बसलं.
ए घोड्यावर जात.
केवढा आता बघा आता बघा.
मंडळी बारको काय बसलो नाही, घाबरलो. आता परी बसता, या बघा ह्याच्यात बसता. काय या एरोप्लेन, विमान आहे, विमान. काय गेला परी? दे दे का दे, वरती चढव. या बघा नंबर लागलो परी. कोणाक बसवता नक्की? परी राहुला या राऊंड मध्ये. या बघा भरली सगळी विमानं भरली. चालायचं चला परी नंतरच्या राऊंड मध्ये, नंतरच्या राऊंड मध्ये वाट बघा आता जरा. अकडे आकाश चक्कर फिरता बघा. देवश्री मी जाऊ ह्याच्यात. हा किती तेवढे येतात ना, 50 रुपये की 100?
नको ते उडतं बघ ते कसलं.
उडान दे ना का, मी उडतो काय बाय, घाबरतोस काय तू? त्या रिंग मध्ये गेलो आणि माका हय पाटू घाबरतोस.
त्याच्यामध्ये जा, त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये जा. हा ते ना डान्स, काय आता
डान्स ब्रेक, डान्स
डान्स ब्रेक नाही, ब्रेक डान्स.
तेच ते काय ते ब्रेक डान्स, डान्स ब्रेक.
आणि ह्या काय,
ते एरोप्लेनचं काहीतरी आहे.
ह्या काय
तेच ते उडतं. फास्ट फिरतं ते. ते वाला ड्रॅगन आहे.
होय ती बाबूक त्या गाडीत बसव त्या बस रेल्वेत.
बसमध्ये.
हा मम्मी बरोबर बसू शकता. अकडे बघा ही मुला कशी मजा करतात. परीचा नंबर आता लगेच. अजून आतमध्ये जाऊन दाखवतो तुमका गर्दी किती आधी. अकडे बघा ह्या चक्कर मध्ये गाड्यांच्या बाबू गेलो नाही, घाबरता. स्वतःच्या फोर व्हीलर मध्ये बसता पण हय घाबरलो. झाला यांचा संपला. आता परीचा नंबर. चला परी बसता, परी बघ स्वतःहून. परी एक नंबर हुशार. पहिलो नंबर परीचा लागलो आता. ही बघ दीदी बसली बघ, ही परीची बहीण.
आता परीची बहीण म्हटले तर रडता बघा. या जरा मोठा. सावतीनीचा चेडू जरा मोठा.
बेटा, पैर आ रहे हैं, पैर आ रहे हैं.
हे बघा, एका बघूची हौस इली आता परी. आता बघा हसता. ए हस हस बाबू हस. हसलो होतो आता. परी चालू झाली बघ परी. ओहो, एक नंबर. थांब, हात देतो तुला, थांब. हा बघ बघ भाऊ हसता. हे बघ पुन्हा, हे बघ, हे बघ. हुशारा परी आहे, हुशारा. घाबरला नाही, फास्ट झाला फास्ट. बिंदास परी, घाबरा नको. फास्ट झाला, किती फास्ट होते, घाबरा नको. गप बसत. हे काय दात काढू काय आला तुका? पागल, घाबरवतोस काय? हसतात बघ. थंडी वाजली का थंडी? याचा काय, ह्यो काय बसत नाही काय. आता बघ, आता कसं बोलता बघा. टाळी देता. ए पुन्हा पुन्हा. अरे वा, बस झाला बस झाला, जास्त सारखा सारखा नको. अकडे परीचा पाळणा फिरला एरोप्लेन आणि बाकी पाळणे सगळे शांत झाले बघा. ह्यो बारको घाबरलो काय? ह्यो अभिज्ञ बघ, ह्यो बघ अभिज्ञ सारखो. हा, आणि होय त्या मागच्याच्या अंगात शिरशिरी हे बघ ह्याच्या ह्याच्या. माका वाटतं हे बघ घट्ट पकडून बसलो. हे बघ हे बघ हे बघ, परी फॉर्म मध्ये आहे. आणि सावतीनीचा चेडू बघ थंडायला. ह्या बघ, ह्या बघ थंडला.
चला पुढच्या पाळण्यात भेटूया. आता माझा नंबर की देवश्री तुझो. मम्मी तू मी जाऊया, जाऊया जोडीने अकडे याच्यात खचाक खचाक. या बघा परीला, या बघा परीला. परी कसा वाटला? गार झाला बघूया. अरे बापले, व्हेरी गुड व्हेरी गुड. गार झाला गार. मम्मी काय बोलतो, नाही जाऊ नको जाऊया. या बाय घाबरता, मी जाणार तर आपण नाही.
घाबरत
तू तर बसतोच हो.
मी त्याच्यात बसून आले, ह्याच्यात काय बसते?
मम्मी आमका तरी जाऊ दे. हा बाय घाबरता मंडळी. या आकाश पाळण्यात पण जाऊची इच्छा माका.
नाही, आता शाळेत नको ते हवं उडतं वरती ते बघा.
अरे सोड उडत का. मंडळी बारको रडाक लागलो, माका पण पाठवत नाही. माझा अवतार बघा काय झालं तो प्रवास करून. चल ए देऊ चल, नाराज होऊ नको. तू काल गेलो ना मैत्रीण बरोबर गेलो. गाडी कुठली गाडी? खयची गाडी? खेळण्याची? येऊया थांब एका गाडी हो. गाडीचं दुकान गया हा तकडे आहे ना रस्त्यावर बघल्या त्यांना. गार झाला. चला बाय. बघा बारक्या गाडी घेऊन जाता पहिली. मोठी गाडी हा तरी पण त्याका गाडी हवी. दुसऱ्या वर्षी तोडून टाकतो. खय घेतो गाडी? खय गाडी? गाडी मोठी हा तरी पण तोडतो तो. खयची गाडी घेतो? ट्रक उचलीत तो उगाच उगा रेती बिती भरून जायचो सकाळीच. रिक्षा हवी संकेतची. रिक्षात बसतो का? ए कैसा द्या रिक्षा? ऑटो रिक्षा 100 रुपया, 100 रुपये. दुसरा बघ, दुसरीकडे बघ. हा एकाच दुकानात बघू नको, दुसरीकडे बघ. चला तगडे पुढे पण आत ती बघ. पायन पटवल्यान बघा बाबू. गाडीच्या बदल्यात काय घेतल्यान बघा.
हे काय?
काहीतरी घेत का अजून? चल लवकर मम्मी पुढे. मंडळी आता पुढे जाता हे काय बरोबर नाही.
काय
रिमोट कंट्रोल.
चला चला रवान दे. अहो, इथे खेळणे बिळणे तोडून टाकतो तो. पुढे आतमध्ये जाऊन बघूया चल. परी किचन किचन आवडतात का बघ, नाही तर आतमध्ये पण आहेत. चल. बापरे धूळ बघा केवढी. लावणी चालू आहे, लावणी. चल पुढे पुढे. बापरे मरणाची धूळ अरे बाप. किचन सेट पुढे आपण चल. थांब बाबू. अरे बाबू तुका घेते थांब. हे फुगे बघ, फुगे. बाबू काय लागता
नको ते दाखव.
बाबू फुगो घ्या नंतर हा येताना.
किती
फुगो
लाईट आहे ना त्याच्यात.
रिक्षा घ्यायचा रिक्षा. ए रिक्षा घ्यायचा. 50ला घे.
बघतोय रिक्षावाला रे वाट माझी.
50ला मग 50. ए नको घेऊ बा.
परी इथे ये ना, कुठे पण जा. हे बाय बाप्पा, हे किचन वाला आहे.
हा गाडी कसले फिरवत? खयची गाडी हवी? हे बघ परी दाखवतो. ही रिक्षा आहे हा. बापरे रिक्षा भारी आहे.
गाडी चालवणार आहे बाबू.
कसं या? अच्छा 150. बापरे 1,50,000ची रिक्षा.
अरे बापरे.
बापरे एक अबो हे बघ खुश झालो आता. चला चला मंडळी बघितला बाबू रिक्षा हवी. गाडीतून फिरताना घेता रिक्षा.
दाखव बाबू मला.
ये वाला कैसा है? 120 विदाउट ड्रायव्हर. ये ड्रायव्हर नहीं इसके लिए 120. अच्छा अच्छा, म्हणजे आपण ड्रायव्हरचं काम आपण करायचं 30 रुपयासाठी. हीच घे चल.
बाबू ही घेऊया ना.
हा एक चल उतर आता उतर.
हे बघ.
गो खय फिरत होतो बघ आता खुश झालो. काय टॅटू? हा टॅटू काढू नको रे बाबा, टॅटू रवान देतो. रवलो तर रवलो आयुष्यात. टॅटू वेटू नको आपणाक सध्या. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी काही येत नाही आपला. आज रोग उद्या उधार असा झाला आता. चला गावाल्यांका सांगूया व्हिडिओ टाकलाय तो. व्हिडिओ बघितलास का विचारूया गावाल्यांका. चल ओ धुऱ्यानू, ते बघा, पुढे गेली, पुढे गेला जा बघा. हो पुढे गेला. अगं गावाल्यांका भेट तरी. बघितला व्हिडिओ, बघितला, टाकला व्हिडिओ.
बघितलं बघितलं.
जरा बडबड जास्त झाली आहे. चालायचं. हे आमची गँग, ते गांगरला जा, गांगरला गांगरला.
भेटायची ताकद चाललात काय पुढे? पोहे घे.
व्हिडिओ बरं वाटलो. हा हा सगळे बघितला, बापरे, सगळे बघा बघा, फुरसत मध्ये बघा बघा बघा,
पोहे कसे या?
आवडतले.
अर्धा 70ला अर्धा.
होय रोजच विचारतो तू, घे एकदाचे काय ते. <laughs> रोजच विचारता येऊन, एकदाचे घे म्हटला. रोज म्हणजे परवा विचारला म्हणून म्हटलंय.
गवत धरलेलं बघितलंय.
हा हा जोत धरलेला बघितलास ना, मग लय गाजलो होतो व्हिडिओ. आता गाजत नाहीत, काहीतरी काहीतरी कौल लावा. <laughs> चालायचं चला. मंडळी ही बघा कसली बेफाम गर्दी आधी, पाय ठेवूक जागा नाही चारी बाजू. आम्ही आता हकडे हॉटेलला येलो,
मला खिमा खायचा.
इकडे आता हॉटेलला येलो. मालक खै गायब झाले. हो खय गेले मालक, काय गेले आता आहे ना, गेले ना. बघा आज शनिवार, गर्दी बघा, ताव मारतात. बाय तू काय खावचा? येऊस रे, काल येऊन खाल्लं होतं ना किमा पाव, तरी पण आज पण होय.
कसा वाटता मालवणी माणूस?
हा कसा वाटता, बरा वाटता ना? व्हिडिओ बघितलं
हो, बघितलं ना, मस्त आहे. आपलाच चॅनल आहे, आपण बघणार ना.
मग सबस्क्रायबर भेटले आमका. वडे खाता वडे मम्मी?
ते भारी असतं, ते भारी असतं.
बाय वडे खाता? बाबू खावे ना. चल किमा पाव खा पहिला आणि तिकडे पिझ्झा बघूया.
खिमा पाव.
तुका काय हव्या? पिझ्झा हवा ना, जाऊया. मालवणी जत्रेत पिझ्झा खातास, माकाच लाजवतात आता ही. आईस्क्रीम वगैरे काय नाही भेटणार हं? आमचे गाववाले यांची फॅमिली आहे पूर्ण.
मस्त वाटला ना व्हिडिओ? आवडतात ना आमचे? हां, मम्मी ना, मम्मी.
मालवणी.
हा, आम्ही मालवणी. अरे एक नंबर. घाबरलोस का?
मी पण आवरली, पहिली परी आवरली.
ते घुसात, चड्डीत घुसात. हा, चड्डीत घुसात म्हटला. हा? सांभाळून. अकडे काय या? ही भेलपुरी, शेवपुरी, खिचा पापड. अकडे खिचा पापड खाऊया. पिझ्झा अकडे पण हा. माका लाजवतोच मंडळी. हे बघा, आता मीच म्हणतोय असला काय खायचा नाही आणि यांका पिझ्झा हो. चला, आता ह्या बघितल्यानंतर ह्या पण काय जंक फूड लय आवडतं यांका. आवडत नाही म्हणजे रेग्युलर काय आम्ही त्यांका देत नाही असे जंक फूड. आता जत्रा म्हणून जरा चला हाऊस पूर्ण करूया. चला, नाराज करताना. हे बघा, पिझ्झा खातात, एकमेकाक भरवतात. मी म्हणतोय आपले मालवणी फूड खावा, तर ह्यांका आता हे असे बाहेरचे होय. चल आता काय बाय खाताला बघूया काय खाता. चला, बायचो काय शनिवार वगैरे नाही हा. माका खिचा पापड खावचो होतो गो, खिचा पापड खावचो होतो, खिचा पापड. खिचा पापड घेऊया. हे बघा, ह्याची इच्छा पूर्णच होत नाही हा. काल खाल्ल्यान, काल पण खाल्ल्यान आणि आज पण बघा किमा भाव. ये आतमध्ये बसा ना, खा ना. काय गेली काही पुढं? अच्छा, पुढे खातं, हय खातं की पुढे खातं? वैभवमध्ये, तन्मयमध्ये खातं ना की वैभवमध्ये खातं? तू बोल, खय खातस? काल खय खाल्लं चांगलं वाटलं, मग हे खा ना, हे खाचं. अकडे आतमध्ये बसान का? ए देवश्री, आतमध्ये. ओ अकडनं जरा खिचा पापड खिचो, अकडनं खिचो जरा खिचा पापड, मेरे लिए खिचो.
दोन भाकरी पार्सल करू ना.
अरे खाऊन पण झाला तुझा खिमा पाव. हे बघा खिचा पापड. आणि आता बाबूक आमच्या कोंबडी वडे, फक्त वडे खावचे आज. बाय म्हणता शनिवार आहे ना, आणि जेवण इला घराकडनं. हे काय वडे आणले नाही बघ, घे बाबू, बाबूक खावचे आहेत. चला मंडळ, आता चाललो घराकडे. सगळा बंद झाला. हे बघा, कार्यक्रम पण बंद झालो.
सगळे कोण ना कोण भेटत होते. आणि ह्यांनी आता काय काल्याने त्या बघितलंच तुम्ही. त्याच्यानंतर जरा इकडे तिकडे अर्धा तास गेलो, सगळे भेटले. आणि आता उद्याचो शेवटचा दिवस आहे जत्रेचो. उद्या शेवटचा दिवस आहे म्हणून बहुतेक जमला तर येणार मी. आणि मग उद्या जत्रेची सांगता होत, कोकण महोत्सव 2025. तर चला, ह्यो व्हिडिओ हयच संपवतोय. तो व्हिडिओ कसो वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा आणि ह्याच्या अगोदरचे पण व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. आणि आज मी तुमका म्हटलंयच, नाशिकला गेलो होतो, तर त्याची पण रील मी टाकलं आहे, तर ती पण कशी वाटली नक्की सांगा आणि ती पण बघा. हर हर महादेव. तर जरा दर्शन घेताना लय म्हणजे 5 तास आम्ही रांगेत उभे होतो, परंतु नंतर लास्टला सगळीकडे आता जसा चालता तसाच करतात. आतमध्ये गाभाऱ्यात पळापळ असता नुसती. तर चला, यो व्हिडिओ हे संपवतोय. तर चला, काळजी घ्या. अगं चल आता, आता काय घेतं? 12:20 झाले, चल. ह्याचा काय संपत नाही छोटा छोटा. कानातलं घेतलं काय? चला मंडळी, आता निघालो घराकडे. तर यो व्हिडिओ हयच संपवत आहो. यो व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा आणि अगोदरचे पण व्हिडिओ कसे वाटले ते सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला, येवा कोकण आपलोच असा. काळजी घेवा.